मंडळी, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज आक्रमक होऊन आम्ही काय मुंबईला जायचं नाही का? आम्हालाही बघायचं आहे मंत्री कुठे राहतात, आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांनी सुद्धा मुंबई बघावी की नाही? त्यांनाही बघावी वाटते. आमचा मुंबईला जाण्याचा विचार थोडा थोडा चालू आहे, परंतु मी सध्या काही त्याबद्दल तुम्हाला सांगणार नाही, माझा डाव सांगणार नाही, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुंबईला जाण्याचा इशारा दिला आहे. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता. Inside Story च्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. मंडळी, राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. सरकार बजेटमध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची घोषणा करेल असं सांगितलं जात होतं, पण सरकारने कोणतीही तरतूद केली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींचा हिरमोड झाला आहे. या मुद्द्यावरून आता मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला धारेवर धरलं आहे. सरकारचं आता भागलं आहे, त्यामुळेच लाडक्या बहिणींसाठी बजेटमध्ये काहीच दिलं नाही. याउलट लाडक्या बहिणींना अपात्रतेच्या नावाखाली योजनेतून काढलं जात आहे, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली. ते मीडियाशी बोलत होते. सरकारने शेतकऱ्यांना काहीच दिलं नाही, कर्जमाफी नाही आणि कर्जमुक्तीही नाही. गोरगरिबाच्या आरक्षणाचा प्रश्नही मार्गी काढला नाही. म्हणजे किती गोड बोलून मान कापली जाते. त्यामुळे इथून पुढे सांगायचं कमी, बोलायचं कमी आणि अचानक आंदोलन करायचे या भूमिकेशिवाय सरकार आता ठिकाणावर येणार नाही, असा इशारा जरांगे यांनी. सरकार निवडून येईपर्यंत किती पाया पडत होतं, किती लाडक्या बहिणींना पैसे दिले, अगदी तिसऱ्या तळात राहणाऱ्या लाडक्या बहिणीला सुद्धा पैसे दिले गेले. मग आज का या लाडक्या बहिणींना बाहेर काढायला निघाले? याचा अर्थ त्यांचा आता भागलंय, त्यामुळे त्यांना आता फक्त गोड बोलायचं, मात्र करायला चुकायचं नाही. त्यांच्याकडे जसा कावा आहे तसा गोरगरिबांकडे सुद्धा आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. एक मार्ग म्हणजे सरकार गोरगरिबांना कळू देत नाही. शेवटी बहीण ही बहीण असते, त्यामुळे तिला का बाहेर काढलं असा सवाल त्यांनी केला. मी आरक्षण मागतोय म्हणजे मला विनाकारण जातीवादी ठरवू नका. तुम्ही मागितलं त्यावेळी आम्ही तुम्हाला जातीवादी म्हटलं नाही, फक्त गरिबांच्या लेकरासाठी आरक्षण लागतं म्हणून मागत आहे. तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध करताय म्हणजे तुम्ही जातीवादी आहात, असा हल्लाच जरांगे यांनी चढवला. 100% सरकारकडून फसवणूक झालेली आहे. योग्य वेळी योग्य होणं गरजेचं होतं. त्यावेळी आम्हाला ओबीसी आरक्षणात जायचं होतं आणि ओबीसींच्या कायद्यात दुरुस्ती करायची असेल तर त्याची अधिसूचना सरकारने काढली पाहिजे. सरकारने अधिसूचना काढायलाच उशीर लावला, त्यामुळे आमची फसवणूक झाली आहे, असा आरोप त्यांनी केला. आता डाव कसे टाकायचे हे आम्हाला चांगलं माहित आहे, परंतु आरक्षण आम्ही घेणारच आहोत.
अजून थोडं थांबू आणि अशी पण तयारी करू की चारही बाजूंनी तुम्हाला जायला रस्ता मिळणार नाही. आता मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा लक्षात ठेवावं, असा इशाराही त्यांनी दिला आहे. आता खूप ऊन आहे, नाहीतर त्यांना आत्ताच कचका दाखवला असता. मागच्या वेळी मुंबईला गेलो आणि सुखरूप परत आलो, नाहीतर त्यांना आत्ताच झटका दाखवला असता. परंतु ऊन खूप आहे, जे व्हायचं ते होणार आहे. त्यांना चारही रस्ते बंद होतील, असंही ते म्हणाले. दरम्यान मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी पुन्हा आक्रमक झाले आहेत. त्यांनी आता आरक्षणाची लढाई ही फायनल मॅच असणार असल्याचं, एकतर आम्ही जाणार किंवा सरकार जाणार, असा इशारा त्यांनी दिला. मनोज जरांगे म्हणाले, तुम्ही गोड बोलून तर आमचा काटा काढला, पण आम्ही सुद्धा तुम्हाला खेटू आणि आरक्षण घेऊन राहू. मी गोडीत सांगतो, यापुढे आंदोलन लोकशाहीतच होणार आहे, पण मॅच फायनल असणार आहे. एकतर आम्ही जाणार किंवा सरकार जाणार. 100% सरकारकडून फसवणूक झालेली आहे. योग्य वेळी योग्य होणं गरजेचं होतं. त्यावेळी आम्हाला ओबीसी आरक्षणात जायचं होतं आणि ओबीसींचा कायदा जर दुरुस्त करायचा असेल तर त्याची अधिसूचना काढावी लागते. त्यावेळी त्यांनी अधिसूचना काढण्यास विलंब केला, त्यामुळे तिथे आमची फसवणूक झाली, असे मनोज जरांगे यांनी म्हटले. या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story Marathi. नमस्कार.